मित्रांनो नमस्कार. आजचा दिनविशेष या सत्रामध्ये तुमच्या सर्वांचं पुन्हा एकदा मनपूर्वक सहर्ष स्वागत. मित्रांनो, विविध प्रकारचे शैक्षणिक व्हिडिओ पाहण्यासाठी तसेच दररोजचा दिनविशेष पाहण्यासाठी आपल्या या शैक्षणिक यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका. 1924 एडविन हबल यांनी देवयानी ही एक आकाशगंगा आहे असे प्रतिपादन केले. 1971 चीनने संयुक्त राष्ट्राच्या बैठकीत प्रथमच भाग घेतला. 1992 IBM Simon हा पहिला स्मार्टफोन प्रकाशित करण्यात आला. 1755 लॉर्ड्स क्रिकेट ग्राउंडचे संस्थापक थॉमस लॉर्ड यांचा जन्म. 1882 उद्योगपती वालचंद हिराचंद दोशी यांचा जन्म. मृत्यू 8 एप्रिल 1953. 1955 कोकोज आयर्लंड या बेटांचा ताबा इंग्लंडकडून ऑस्ट्रेलियाकडे देण्यात आला. 1937 नोबेल पारितोषिक विजेते भारतीय वनस्पतिशास्त्रज्ञ जगदीशचंद्र बोस यांचे निधन. 1959 अभिनेते व निर्माते नटवर्य चिंतामणराव कोल्हटकर यांचे निधन. जन्म 12 मार्च 1891. 870 सम्राट अलेक्झांडर यांचा जन्म. मृत्यू 6 जून 913. धन्यवाद. आजचा दिनविशेष संपला. आजचा दिनविशेष तुम्हाला कसा वाटला हे कॉमेंट करून जरूर सांगा. पुन्हा भेटूया नवीन एका शैक्षणिक व्हिडिओसह. चॅनलला सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका. धन्यवाद.